कोणाकोणाला लाल भोपळ्याची भाजी खायला आवडत नाही, मग या पद्धतीने चटपटीत अशी भोपळ्याची भाजी बनवून पहा. नक्कीच तुम्ही अगदी आवडीने चाटून पुसून खाल. मलाही ही भाजी अजिबात आवडत नव्हती, परंतु या पद्धतीने मी भाजी जेव्हा बनवायला लागले तेव्हापासून ही भाजी अगदी माझी फेवरेट झालेली आहे. नमस्कार, मी सोनाली, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाल भोपळ्याची म्हणजे डांगर भोपळ्याची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. ही भाजी चपाती, भाकर किंवा भातासोबत देखील खूप छान लागते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. भाजी बनवण्याकरता मी इथे तीनशे ग्रॅम एवढा लाल भोपळा स्वच्छ धुवून त्यातील आतील बिया काढून इथे दाखवल्याप्रमाणे मध्यम आकाराच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसूण घालून थोडंसं जाडं भरडं असं वाटून घ्यायचे. गॅसवरती पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून पाव चमचा एवढं जिरं घालायचं, सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर आपण वाटून घेतलेली हिरवी मिरची आणि लसूण घालायचा. छान असं हे सर्व साहित्य आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एक ते दीड मिनिट सर्व साहित्य परतून घेतल्यावर यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर आणि कापून घेतलेला लाल भोपळा घालायचा. लगेचच यावरती मीठ घालायचं. आता मस्त हा भोपळा दोन ते तीन मिनिट तेलावरती परतून घ्यायचा आहे. लाल भोपळ्याची चव ही थोडीशी गोडसर असते, त्यामुळे तिखट आणि थोडीशी गोडसर भाजीची चव लागते. यावरती आता झाकण ठेवून साधारण पाच ते सहा मिनिट भाजी शिजवून घेऊयात. अगदीच मंद गॅसवरती मी सहा मिनिट ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर ही भाजी आपली चांगली शिजलेली आहे. एकदम गाळ होईपर्यंत ही भाजी आपल्याला शिजवायची नाही. ही भाजी शिजवण्याकरता जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन ही भाजी शिजते. आता यावरती आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर, दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि दोन चमचे एवढं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला या भाजीमध्ये घालायचं आहे आणि छान असं भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आंबट गोड तिखट चवीची ही भाजी हवी असेल तर यामध्ये तुम्ही अर्धा लिंबाचा रस घालू शकता. मी इथे लिंबाचा रस घालणार नाही, मला ही भाजी थोडीशी तिखटच चवीला आवडते. तर बघा आता ही भाजी शिजली का नाही त्याकरता ही अशी भोपळ्याची सालीकडची बाजू चमच्याने तोडून पाहायची. मस्त अशी भाजी शिजलेली आहे. नक्की तुम्ही बनवून पहा. बनवायला अगदी नऊ ते दहा मिनिटात ही भाजी होते आणि चवीलाही खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.